जर तुम्हाला टेन्शन देणाऱ्या लोकांना धडा शिकवायचा असेल तर त्यासाठी सामर्थ्य, संयम आणि स्मार्टपणा या तिघांची गरज असते. ही धडा शिकवण्याची कला ही केवळ सूड घेणं नसून ती स्वतःला इतकं बलवान बनवणं असतं की समोरच्याला त्याच्या कर्माची जाणीव होते आणि तुम्ही काही न बोलता त्याला धडा मिळतो. टेन्शन देणाऱ्यांना धडा शिकवायचा आहे, मग ऐका. जगात काही लोक असतात, ते नुसते आपल्याला त्रास देण्यासाठीच जन्मलेले वाटतात, पण काहीही चांगलं करू दे त्यांना अस्वस्थ व्हायलाच लागतं. कधी पाठीमागून बोलून, कधी अडथळे निर्माण करून, कधी आपली बदनामी करून ते टेन्शन देतात. पण अशा लोकांना थांबवायचं असेल तर आपल्याला धडा शिकवायचा असतो आणि धडा शिकवणं म्हणजे त्यांच्यावर ओरडणं नाही, उलट कटाक्षानं दुर्लक्ष करणंही नाही, तर त्यांना त्यांच्या जागेवरच ठाम उत्तर देणं. तर कसं ते बघूया. शांत रहा पण दुर्बल नका वाटू द्या. टेन्शन देणारे लोक पहिल्यांदा काय पाहतात? तुमची प्रतिक्रिया. जर तुम्ही लगेच वैतागलात, भडकलात, त्यांना वाटतं की हाच बरोबर बळी. त्याऐवजी काय करा, शांत रहा पण तुमचा आत्मविश्वास उघडपणे दाखवा. कधीही गप्प न बसता योग्य शब्दात उत्तर द्या. मी ऐकतोय पण गप्प राहणं म्हणजे दुर्बलता नाही असं ते समजून घ्या. दोन, यश हा सर्वात मोठा धडा असतो. टेन्शन देणाऱ्यांना खऱ्या अर्थानं जळवायचं असेल तर तुम्ही स्वतःचं जीवन एवढं सुंदर, यशस्वी आणि शांत बनवा की त्यांना तुमच्याकडे पाहावतच नाही. स्वतःवर काम करा, चांगल्या गोष्टी घडवून आणा, लोकांचं प्रेम मिळवा आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांचं नावही न घेता पुढे निघून जा. त्यांचं टेन्शन दाबून टाकणारं तुमचं हे यश हेच त्यांच्यासाठी धक्कादायक उत्तर असतं. तीन, प्रतिकार करा पण नीचपणा करू नका. कोणी तुम्हाला पाण्यात पाहत असेल तर तुम्हीही आरसा दाखवा पण गटार दाखवू नका. धडा शिकवायचा म्हणजे त्याच पद्धतीने घाणेरडं वागणं नव्हे. व्यंगात्मक उत्तर द्या. त्यांचं वागणं लोकांसमोर उघड करा आणि आवश्यक असेल तर कायदेशीर मार्ग वापरा. प्रभावी माणसं गप्प बसत नाहीत पण खालीही झुकत नाहीत. चार, success plus silence is equal to impact. Tension देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करतात. त्यांच्याशी सतत वाद घालणं म्हणजे आपण त्यांच्या खेळात अडकतोय. त्यांना थांबवायचं असेल तर फक्त एकच करा, तुमचं काम चोख करा. बोलायची वेळ आल्यावर बोला आणि बाकी वेळ निशब्दपणे यशाकडे चालत राहा. लोक बोलणारच, पण नंतर त्याच लोकांना तुमचं नाव घ्यायलाही भीती वाटेल. पाच, शेवटी त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळतेच. काही वेळा आपण काहीही न करता बसतो आणि वाट पाहतो. ही वाट बघणं म्हणजे दुर्बलता नाही, ती असते धैर्याची परीक्षा. कारण जसं बुमरँग परत येतं तसं कर्मही परत येतं. आज जो तुम्हाला विनाकारण त्रास देतोय, उद्या तोच कुठल्या ना कुठल्या रूपात त्याच्या चुकीचा परिणाम भोगतो. तेव्हा तुम्ही मनात हसून फक्त एकच वाक्य म्हणा, धडा त्याने स्वतःच शिकून घेतला. धडा शिकवायचा आहे ना, मग समोरच्याच्या पातळीवर न जाता त्याच्याही पुढे निघून जा. यश, संयम आणि आत्मभान हेच तुमची तलवार असावी. आणि वेळ आली तर योग्य शब्दात ठामपणे आता पुरे हे सांगायलाही मागे हटू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, थोडा जरी पटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का, आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.